नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलत आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ज्या अर्थी केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांनी सांगितल्याप्रमाणे 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्यापैकी जी काही रक्कम असेल त्या रक्कमेपैकी निम्मेच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही वर्ग करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट असतील, आमच्या खात्यावर तर 1 रुपया आला नाही, 2022चा पीक विमा असेल तो सुद्धा जमा झाला नाही, खरीपचा पीक विमा असेल तो सुद्धा जमा झाला नाही, रब्बीचा पीक विमा असेल तो सुद्धा जमा झाला नाही, फळबागचा पीक विमा असेल तो सुद्धा जमा झाला नाही आणि आंबेबारचा पीक विमा असेल ते सुद्धा जमा झाला नाही. मग 2022 असेल, 23 असेल, 24 असेल, अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या एकच चर्चा आहे आणि एकच प्रश्न विचारले जातात, नेमकी ही रक्कम कधी वाटप केली जाणार? आमची रक्कम तर मंजूर आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जी काही रक्कम असेल ती अद्याप वर्ग झाली नाही. आता हे पैसे नेमके कधी वाटप केले जाणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत, त्याचबरोबर 110 पेक्षा जर अधिकचं नुकसान झालं तर या शेतकऱ्यांचं काय होणार, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग केली जाणार का, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलत आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. त्याचबरोबर काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा मात्र विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर शेतकऱ्यांची जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती खात्यावरती ट्रान्सफर केली जात होती, बँकेच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केली जात होती, परंतु यामध्ये सुधार करण्यात आली. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरला जात होता, त्यामध्ये बरेच काही शेतकऱ्यांना लाभ मिळणं अपेक्षित होता, परंतु इतरच काही जे काही गावगुंड असतील, पीक विम्याच्या टोळ्या असतील त्यांच्या माध्यमातून पीक विमा लाटला जात होता. आणि अखेर केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती देण्यात आली, एक निर्णय घेण्यात आला. डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीचा तो निर्णय होता. आणि अखेर 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा झाले. जी काही रक्कम होती त्या रक्कमेपैकी 5600 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले. परंतु आता बरेच एक प्रश्न असतील, आमच्या खात्यावर ते पैसे आले नाही. मंडळी, ज्या अर्थी बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन केल्यानंतर 30 ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची ग्वाही परत देण्यात आलेली आहे. त्यापैकी जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विम्याचं वाटप झालेले आहे. कारण तर या जिल्ह्यात जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाचा निश्चितच त्यांना फायदा झालेला आहे. जालना जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही सोलापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आली होती, ती रक्कम दाखवत सुद्धा होती. त्यानंतर वाटप होण्याकरता अपेक्षित होतं, परंतु ते पैसे वाटप झाले नाही. जे काही मंडळ असेल ते पात्र असताना सुद्धा ती रक्कम वर्ग केली जात नव्हती. अशा सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही आता लवकरच वर्ग केली जाणार आहे. आता नांदेड जिल्हा सुद्धा तेच वास्तव्य होतं. नांदेड जिल्ह्याचा जो काही विलुवेचा पीक विमा असेल तो मंजूर करण्यात आला होता, परंतु ते पैसे वाटप केले जात नव्हते. सेटलमेंटचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा वाटप केला जात नव्हता आणि त्याला सुद्धा आता जी काही रक्कम असेल त्याची मंजुरी देईल. 110 पेक्षा जर अधिकचं नुकसान झालं असेल, जे काही शेतकरी पात्र असेल त्या शेतकऱ्यांसाठी परत राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजुरी दिली जाईल. पीक विमा कंपनीला जो काही लागणारा निधी असेल तो मंजूर केला जाईल आणि त्यानंतर 110 पेक्षा जर आपलं अधिकचं नुकसान असेल, मोठी रक्कम असेल तर ज्या काही जिल्ह्यात 110 पेक्षा नुकसान असेल त्या अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही काही दिवसात वाटप केली जाणार आहे. सध्या तरी त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा अपडेट आलेला नाही. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात जो काही काढणीपत्राचा काही पीक विमा असेल, व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा असेल, विलबेचा पीक विमा असेल, त्याचं देखील पीक विम्याचं वाटप हे करणं बंधनकारक असणार आहे. त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. आता बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध पद्धतीने आंदोलन करण्यात आले होते आणि बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा जे काही पीक विमा मंजूर असेल त्याचं देखील पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. यापैकी अकोला जिल्ह्यात पीक विम्याचं सध्या वाटप सुरू आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा केले जातात. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम वर्ग केली जात आहे. आणि यवतमाळचं जर बघायचं झालं तर 110 मंडळ जे काही होते सरसकटसाठी ते पूर्णच्या पूर्ण नापात्र करण्यात आले होते, परंतु आता जो काही विलबेचा पीक विमा असेल तो वाटप करणं बंधनकारक असणार आहे, तो पीक विमा कंपनीला देणं बंधनकारक असणार आहे आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही लवकरच वर्ग केली जाणार आहे. अशा पद्धतीने जे काही 34 जिल्हे असतील त्या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. 110 पेक्षा जर आपला अधिकचं नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र काही दिवस पीक विम्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्याचबरोबर जर काही आपला पीक विमा मंजूर असेल, रक्कम दाखवत असेल आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पीक विमा कंपनीच्या वेबसाईटच्या माध्यमातून ती रक्कम जर आपल्याला मंजूर दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जो काही दुसरा टप्पा असेल त्याच्या संदर्भात जी काही रक्कम असेल ती मंजूर आहे आणि जी काही रक्कम असेल ती मंजूर असल्यानंतर आता ही जे काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर हळूहळू म्हणजे 1-2 दिवसात, 3 दिवसात अशा पद्धतीने पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. 34 जिल्ह्याचा अपडेट आहे. 34 जिल्ह्यापैकी जे काही शेतकरी पात्र असतील, ज्या जिल्ह्याचा व्यक्तिगत क्लेम असेल, विलबेचा पीक विमा असेल तो मंजूर दाखवत असेल, सरसकटचा जो काही पीक विमा असेल तो मंजूर दाखवत असेल तर आपल्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.